कलेच्या विविध घटकांसाठी कार्यरत असणाऱ्या ऑल Artist फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या मदतनिधीकरता आयोजित केलेला ब्रास बोनान्झा, प्रसिद्ध गायक जितेंद्र भुरुक यांच्या गायनाचा कार्यक्रम पुणे शहरामध्ये चौदा जुलैला रात्री साडेनऊ वाजता अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आहेत माननीय संदीप पाटील, माननीय गणेश मोरे, माननीय गणेश गायकवाड आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. गेली पाच वर्ष सातत्याने ही मंडळी स म्हणजे या कलाकारांच्या जीवनक्रमामध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणीवरती मात करून त्यांना योग्य न्याय देण्याचं काम आपल्या जीवनक्रमामध्ये ही मंडळी सातत्याने करतात. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की करोनाच्या कालावधीमध्ये देखील ह्या मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलेले आहे. म्हणजे कलाकारांना घरपोच अन्नदान करण्याचं काम देखील यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे कलाकारांची जी मुलं असतात त्यांना शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून ही देखील मदत यांच्या माध्यमातून होत असते आणि विविध उपक्रमाच्या माध्यमातून, संगीताच्या माध्यमातून लोकांना आनंद देणारी ही मंडळी समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेनेच जीवनामध्ये काम करत असतं. आणि हे काम करत असताना म्हाडाच्या माध्यमातून काही लोकांना त्यांनी घरं उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि हे करत असताना आता या म्हणजे म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी देखील असं ठरवलं की या लोकांना या क्षेत्रामध्ये इतकी वर्ष काम करताना कुठलंही मानधन राज्य शासनाकडनं मिळत नाही, तर हे मानधन मिळावं याच्याकरता आमचा प्रयत्न हा निश्चितपणे असणार आहे. आणि लोकांनी देखील या प्रयोगाच्या निमित्तानं जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी येऊन या सामाजिक वसायामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न नागरिकांनी, रसिक प्रेक्षकांनी करायला पाहिजे, कारण की तुम्हाला सातत्यानं आनंद देण्याचं काम ही मंडळी आपल्या जीवनक्रमामध्ये देत असतात. मग आपण यांचा आनंद द्विगुणित करण्याकरता आपला देखील सहभाग याच्यामध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. मी पुणेकरा सर्व रसिक प्रेक्षकांना मनापासून आवाहन करू इच्छितो की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्त अण्णाभाऊ साठे या ठिकाणी चौदा तारखेला आपण सायंकाळी नऊ वाजता या ठिकाणी सगळ्यांनी यायला पाहिजे. या ठिकाणी त्यांनी तिकिटाचा दर पाचशे, तीनशे आणि दोनशे असा ठेवलेला आहे. पाचशे रुपये आपण कधी समजा बाहेर गेले तरी आपले पाचशे रुपये खर्च होतात. मग सामाजिक बांधिलकीचा वसा जपताना आपली देखील नैतिक जबाबदारी असायला पाहिजे नागरिकांची, की मी या उपक्रमावर हात घेऊन या समाजाविषयी असणारे माझं देणं आहे ते कुठेतरी देण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं करतो. हा भाव त्या नागरिकांमध्ये असायला पाहिजे. आणि मी ऑल Artist फाउंडेशनला मनापासून धन्यवाद देतो. एक चांगला उपक्रम पाच वर्ष तुम्ही सातत्यानं करताय. या उपक्रमाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनापासून शुभेच्छा.
नमस्कार. ऑल Artist फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या वतीने चौदा जुलै रात्री साडेनऊ वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, आपलं सातारा रोड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेल्या पाच वर्षापासून आमचं हे फाउंडेशन कार्यरत आहे आणि लसीकरण असेल, किट वाटप असेल, त्याचप्रमाणे पेन्शन प्लॅन की जो Artist लोकांना खूप गरजेचा आहे तो पेन्शन प्लॅन असेल आणि म्हाडाची घरं आपण ज्याला म्हणतो की प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं की आपलं घर व्हावं, तर ते ते घर मिळवून देण्याचं सुद्धा काम ऑल Artist फाउंडेशन महाराष्ट्राच्या वतीने केलं जातं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभरच्या कलाकारांना एक मदत नाही म्हणत पण एक सपोर्ट असं नेहमी या फाउंडेशनच्या वतीने होत असतो. आमची ही सगळी टीम आहे, ती टीम वर्षातून एकदा एक कार्यक्रम करत असते आणि कलाकारांच्या वेलफेअरसाठी म्हणजे कलाकारांनी कलाकारांसाठी केलेला हा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये आम्ही फंड रेझिंग करणार आहोत की प्रत्येक कलाकारावरती कधी ना कधी कुठली तरी वेळ येते, येऊ नये ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करतो, पण कधी अशी वेळ आली, कधी ॲक्सिडेंट झाला, काय झालं, तर त्याची पॉलिसी पण आम्ही केलेली आहे, मेडिक्लेम केलेलं आहे, ॲक्सिडेंट पॉलिसीज केलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे आम्ही कलाकारांसाठी एकदम अचानक कधीतरी कोणाला तरी गरज लागली म्हणून तो फंड असावा म्हणून त्या फंड रेझिंगसाठी म्हणून येत्या चौदा जुलैला रात्री साडेनऊ वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, सातारा रोड या ठिकाणी आम्ही कार्यक्रम अरेंज केला आहे. पुण्यातले सुप्रसिद्ध गायक कलाकार जितेंद्र भुरुक आणि त्यांची संपूर्ण टीम हा कार्यक्रम लीड करते. या कार्यक्रमाचं नाव आहे ब्रास बोनान्झा. तर मला सगळ्या प्रेक्षकांना, मायबापांना विनंती, हात जोडून मी विनंती करतो, आव्हानही करतो की प्लीज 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 या कार्यक्रमाची तिकीटं घ्या आणि या कार्यक्रमाला या. तिकिटाचा दर आहे पाचशे, तीनशे आणि दोनशे. तर सगळ्या टीमच्या वतीने मी संदीप पाटील आपल्या सगळ्यांनाच विनंती करतो की या ऑल Artist फाउंडेशन महाराष्ट्र यांनी हा कार्यक्रम अरेंज केला आहे, त्यासाठी तुम्ही सगळ्यांची उपस्थिती खूप गरजेची आहे.
ऑल Artist फाउंडेशनशी माझा नजीकचा संबंध आला तो कोरोना काळामध्ये आणि मग माझ्या क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून, आमदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून साधारणपणे सहा महिने पुरेल एवढा शिधा सर्वांना देण्याची व्यवस्था त्यावेळेला आम्ही केली. पण हे पुरेसं नाहीये. सरकार सुद्धा त्यांच्या स्तरावर आर्टिस्टसाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न करतीये, पण तेही पुरेसं नाहीये. ज्याप्रमाणे कलेला राजाश्रय मिळाला, ज्याप्रमाणे कलेला लोकाश्रय मिळाला, त्याप्रमाणे काही ठराविक कलावंत पडद्यावर येतात, चमकतात, लखलखत्या चंदेरी दुनियेमध्ये ते आर्थिक संपन्न होतात. पण बॅकस्टेज Artist ज्यांना आपण म्हणतो किंवा ऑल Artist फाउंडेशननी जे सगळे कलावंत एकत्र केलेले आहेत यांची परिस्थिती म्हणावी तेवढी चांगली नाही. किंबहुना यांच्यातल्या अनेक लोकांना महिन्याची तोंडमेळ करताना त्यांना खूपच त्रासाला सहन करावं लागतं. पण या गोष्टीचा एक आनंद आहे की ऑल Artist फाउंडेशननी अशा सर्व कलावंतांना एकत्र करून त्यांच्यासाठी सातत्याने काही ना काही करण्याचं नियोजन केलंय. मी चौदा जुलैला जितेंद्र भुरुक यांचा जो गाण्यांचा कार्यक्रम आहे त्यासाठी शुभेच्छा देतो. त्याचे तिकीटं लोकांनी जास्तीत जास्त खरेदी करावेत, त्या ठिकाणी यावं असं आवाहन करतो. अण्णाभाऊ साठे सभागृहात जो कार्यक्रम होणार आहे तो तर निश्चितपणे रंगेल. त्या माध्यमातून जो काही निधी जमा होईल तो काही काळ किंवा काही ठराविक आर्टिस्टला मदत होऊ शकेल. पण त्याच्याही पलीकडे जाऊन मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की भारतीय जनता पक्षाचे नेते, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील हे एक अत्यंत संवेदनशील नेते आहेत आणि मी आपल्याला शब्द देतो की मी येत्या आठवड्यामध्ये ऑल Artist फाउंडेशन आणि दादांची भेट होईल आणि ऑल Artist फाउंडेशनचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आर्थिक मदत असेल, राज्य शासनाच्या स्तरावरती जे काही असेल ते सोडवण्यासाठी एक पाऊल आपला पुढे पडलेला असेल. किंबहुना चौदा जुलैलाच या कार्यक्रमादरम्यान एखादी पॉझिटिव्ह घोषणा आपल्या आर्टिस्टसाठी करता येते का यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. कलेचं मोल होऊ शकत नाही, पण कलेला सुद्धा पोट असतं हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी या आर्टिस्ट मंडळींच्या पाठीशी भारतीय जनता पक्ष आणि आता महायुती पर्यायाने महायुती म्हणून आम्ही ठामपणे उभे राहू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार. ऑल Artist फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी सर्व कलाकार हे नेहमी दरवर्षीचा एक चांगला कार्यक्रम करतात. मला या ठिकाणी असा आनंद वाटतो की ज्या कलाकारांची एकदम परिस्थिती बेकार असते अशा कलाकारांना ही टीम मदत करते. हे टीम काम करत असताना आपलं सगळे कार्यक्रम, आपलं सगळं घरदार सगळं सोडून ही टीम काम करते. या कलाकारांचं वैशिष्ट्य म्हणजे असे आहेत, हे सगळे कलाकार आपल्या पुणे शहरातले आहेत आणि पुणे शहरात जे म्हणतात ना पिकतं ते सगळ्या जा जगात उगतं. असे कलाकार आपल्याला लाभलेले आहेत आणि ह्या कलाकारांची भावना की आमच्या कलाकारांना मदत व्हावी. मी या ठिकाणी सगळ्यांना मी एक विनंती करतो की मी अजितदादांचा वेळ घेतो. आपले पालकमंत्री आहेत आणि तेही रसिक आहेत आणि कलेवरती प्रेम करणारे आहेत. त्यामुळे आपण आपलं दादांच्या नावाने एक पत्र करा, पालकमंत्रीच्या नावाने, तर आपण ते पत्र त्या ठिकाणी देण्याचं काम करू आणि आपल्या संस्थेला काय मदत करता येईल. अनेक लोक भाषण करतात, बोलतात, पण प्रत्यक्षात कुणी प पैशाची देण करत नाही. आम्हाला या ठिकाणी आनंद वाटतो. आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ मानकर, ज्यावेळेस कोरोना काळामध्ये कलाकारांची बिकट परिस्थिती होती, अनेक कलाकारांना आर्थिक परिस्थिती देऊन त्यांना फराळाचं नियोजन त्या ठिकाणी केलं, याचा मी सार्थ अभिमान आहे. आणि या कलाकारांचं वैशिष्ट्य असे की हे जे कलाकार आहेत इथं नुसतं जाऊन नाही, खेडेगावात जात, प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात जात हे लोक काम करतात. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. चौदा तारखेला आपण सर्वांनी माझे मित्र दादा जितेंद्र दादा बुरुक यांचा चौदा तारखेला कार्यक्रम आहे. तिकीट पाचशे, तीनशे, दोनशे असं तिकीट केलेलं आहे. मी पैशाचं मूल्य त्यात काय नाही आहे, पण ह्या माध्यमातून आपण एक मदत करून आणि आपण एक संगीताचा एक चांगला आनंद घेऊन आपण त्या ठिकाणी करणार आहेत. मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझ्याकडनं स्वतः व्यक्तिगत काय मदत करता येईल मी आपल्याला नक्की करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.